मंडपामध्ये मल्चिंग कसे टाकतात हे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करत आहे.
अबे हे पातील संपले काय? दगड कोण पडले? पुरेल का नाही?
सुरुवातीला अशी माती टाकून घेतली जाते. तिथं मल्चिंग कट करून त्याच्यावर माती टाकली जाते. असे सुरेख पद्धतीने मल्चिंग बसतो. दगडापाशी अशी व्यवस्थित माती घातली जाते. दगडापाशी असं हे एका बाजूने, ह्या दगडापाशी अशा बाजूने, पुढील दगडापाशी त्या असं झिगझॅग पद्धतीने असा मल्चिंग फिरवला जातो. असं दगडाच्या ह्या बाजूने, दगडाच्या त्या बाजूने. लाईव्ह बघणाऱ्या शेतकऱ्यांच्या पिक्चर क्वालिटी कशी आल्या सांगा, व्हिडिओ क्वालिटी कमेंट करून. असं दोन्ही दगडाच्या ह्या बाजूने, एका बाजूने, पुढील दगडाच्या बाजूने, म्हणजे उन्हाळी वारं सुटलं तरी मल्चिंग उडू नये यासाठी.
या अब्दुल, आता खाली घालत जाऊया कसं त्या प्याला जायला ते खाली असं खाली घालत जाऊया चल.
हा. नाही, दोन पाटी सोडतोय जरा मी.
रमेश, आता ह्या वळीचं घाल.
होय. चहा पिऊन या की लगेच.
आता त्या प्याला जाऊया की वळ धरत चला खाली अब्दुल.
आमच्या अगोदर बसतो ना.
कट कर घ्या दगडापाशी.
कट करताय का? दोघं पाहिजे तुला.
या अब्दुल.
झालं असेल तर पिऊन या, चला पटापट.
2 मिनिटं घे ते.
काढू का?
दगडापाशी पूर्ण ताण काढून असा मल्चिंग टाकला जातो, त्यामुळे वाऱ्यानं उडत नाही.
नाही, बस करणार आहे. खास करून.
कट कर, कट कर किती आहे. दगडाच्या ह्या बाजूला आणि त्या बाजूला कट केलं जाते. चॅनलवर नवीन शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा.
अशा पद्धतीने मंडपामध्ये मल्चिंग टाकला जातो. असं एकदम सोप्या पद्धतीमध्ये द्राक्ष बागेच्या मंडपामध्ये मल्चिंग घालतात. तो व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. चॅनलवर नवीन शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता व्हिडिओ थांबवतो मी. ओके बॉईज, आता मी.